नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण जंगलावर चालून आलेल्या एका संकटाची गोष्ट ऐकली. आज आपण जंगलाला या संकटापासून मुक्त करण्यासाठी काने Mowgli ला काय सल्ला दिला याची गोष्ट ऐकणार आहोत. The jungle book प्रकरण 4 भाग 1. काने दिला Mowgli ला सल्ला. बघीरांनी सांगितल्याप्रमाणे जंगलाला जंगली कुत्र्यांच्या संकटापासून मुक्त करण्यासाठी Mowgli काकडे गेला. त्यावेळी का एका जनावराला संमोहित करून त्याची शिकार करण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु Mowgli च्या अनपेक्षित आगमनाने त्याचे संमोहन भंग झाले व तो चिडला. कुणा मूर्खाच्या मनात आपल्या मृत्यूचे आमंत्रण द्यायचे विचार आला आहे? Mowgli त्याच्यासमोर उभा राहिला आणि म्हणाला, क्षमा असावी का, तुझा शांत स्वभाव तर मला माहीत होता, पण आज तुझ्या डोळ्यात ज्वाला पाहतोय. मी संकट टाळण्यास आलोय, आणखी निर्माण करायला नाही. यावर का म्हणाला, संकट तुझ्यासाठी की जंगलासाठी? माणसाच्या पोराचे धाडस कसे आहे ते पहा, पण हे सांग, असे कोणते संकट आहे ज्यासाठी तू माझ्याकडे आला आहेस? Mowgli म्हणाला, का जंगली कुत्र्यांचा टोळखा जंगलावर चालून येत आहे. त्यांचे संख्याबळ प्रचंड आहे आणि त्यांचा फणा फक्त तुझ्यासारखा कोणी उधळू लावू शकतो. का थोडा विचार करून म्हणाला, जंगली कुत्रे क्षुधा शमनासाठी उन्मत्त होऊन हिंस्र बनतात. त्यांच्यासोबत चकमकी मृत्यूचे नृत्य असते. पण तुझ्या शूरतेला मदत करायची जबाबदारी आता मी स्वीकारतो. का Mowgli ला एका खिंडीपाशी घेऊन आला. खिंडीत एक नदी होती. त्या नदीपाशी का Mowgli ला घेऊन आला. त्या खिंडींच्या कडेवर खूप सारे मधमाशांचे पोळे होते. का Mowgli ला म्हणाला, नदीच्या काठी बघ काय आहे. Mowgli ने बघितले तर त्याला काही जनावरांचे अवशेष दिसले. त्याने काला विचारले, हे कोणाचे अवशेष आहेत? का म्हणाला, आता मी तुला सांगतो. खूप वर्षांपूर्वी एक भटके हरिण दक्षिणेकडून जंगलात आले होते. त्याला जंगलाचा पत्ता नव्हता आणि त्याच्या मागे एक कळप लागला होता. भीतीने आंधळे होऊन त्याने वरून उडी मारली, कारण कळप फक्त दृष्टीवर चालत होता.
ते त्याच्या मागावर होते आणि त्यांना गरम रक्ताचा वास आला. सूर्य माथावर होता आणि मधमाशा खूप संतापले होते. कळपातील अनेक लोकांनी वैनगंगाच्या पाण्यात उडी मारली, पण पाण्यात पोचण्याच्या आधीच ते मृत झाले. ज्यांनी उडी मारली नाही त्यांच्या वरच्या खडकांवर मृत्यू झाला. पण हरण मात्र जिवंत राहिले. Mowgli ने विचारले, हरिण वाचले? पण कसे? काने उत्तर दिले, कारण तो स्वतःच्या जीवाच्या भीतीने पळत पळत तिथे आला. मधमाशांना कळायच्या आत त्याने उडी मारली आणि तेव्हा नदीत होता तो. पाठलाग करणारा कळप लहान मधमाशांच्या भाराखाली पूर्णपणे हरवला. जर जंगली कुत्रे आंधळेपणे आणि उतावळेपणे तुझा पाठलाग करतील तर ते जमिनीवर मरणार नाही. ते इथे किंवा खालील बाजूस जिथे पाणी सापडेल तिथे जातील. कारण मधमाशा उठून त्यांना वेढा टाकतील आणि जे जिवंत राहतील ते सिवनीच्या गुहेच्या जवळ उथळ भागात पोचतील. तिथे तुझा कळप त्यांच्या घशाला भिडू शकतो. Mowgli ला काची योजना पसंत आली. तो काला म्हणाला, ठरलं तर मग मी उद्या सकाळी जंगली कुत्र्यांना फसवून या नदीपर्यंत आणीन. यावर का म्हणाला, तुझी वीरता खरंच खूप प्रशंसनीय आहे, परंतु या मोहिमेत प्राणांतिक धोका आहे, त्यामुळे थोडे जपून. यावर Mowgli म्हणाला, मी नाही राहिलो तरी चालेल, पण हे जंगल राहिले पाहिजे. यावर का म्हणाला, ठीक आहे, तुला पाण्यातून सुरक्षित बाहेर काढण्याची जबाबदारी माझी. Mowgli मग आपल्या कळपाकडे परत आला आणि त्याने त्याची आणि काने ठरवलेली योजना लांडग्यांना समजवली. तेव्हा साऱ्या लांडग्यांनी Mowgli च्या युक्तिवादावर स्तुतीसुमनं वाहिली. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण Mowgli ने आपल्या बुद्धिचातुर्य व वीरतेच्या जोरावर जंगली कुत्र्यांना कसे पराभूत केले याची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या पॉडकास्टला लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.